हॅलो.
कसे आहेत काका?
हा बरं आहे. अहो कधी येताय तुम्ही?
त्यासाठीच फोन केला तुम्हाला, म्हटलं आई मी येतोय मुलगी बघण्यासाठी.
हा नाही नाही, या या बिंदास या आज.
चालेल चालेल.
कसं आहे, बागा बगीचा एकदा उरकून टाकलं म्हणजे पुढच्या कार्याला मोकळं आपण.
हो तेच म्हटलं, एकदा समोर बघून झाल्यानंतर काय वाटायचं नाही.
हा हा चालतंय, नक्की या मग.
हो चालेल चालेल, येतो.
ऐ इकडे रे.
काय हो?
हे बघ, त्या पोराकडच्यांचा फोन आलता.
काय? हम्म.
आता पोराकडच्यांचं म्हणजे कोण येतावा त्याच्या घरात? ते म्हातारीन तो पोरगा, दोघच आहेत.
हा.
ती आज बघायला येणार आहेत बर का.
हम्म.
काय झालं नाना?
त्या तायडीला बघायला येणार आहेत आज पोराकडची.
हा येणारच ना.
हा तर तिला आवरून ठेव आणि तिला म्हणावं आता नीट वाग जरा, ते काय असेल ना मागचं सोडून द्यायचं.
समोर समोर सांगायचं तुला. अरे तायडे, तायडे हो.
ऐकलं का ग?
ये बाहेर ये.
हे बघ, तुला बघायला आता ते पोरगा आणि त्याची आई येणार आहे. घरात काय दुसरा गडी माणूस नाही कोण त्यांच्या. तेव्हा ती आल्यावर नीट आवरून ये तुझं आणि व्यवस्थित बोल, नीट वाग, उत्तर दे. काय
पण मी सांगितलेलं आहे मला नाही लग्न करायचं लगेच.
तुला लय अक्कल आल्यागत बोलू नको. काय असेल ना तुझं ते मागचं सोडून द्यायचं, सांगितलंय तेवढं कर.
पण मला करायचंच नाही लग्न. तुम्ही कसं बळजबरी करताय?
ए जास्त नको बोलू, लग्नाला तयार व्हावं लागेल तुला, कळलं का?
मी होतच नाही आणि करतच नाही.
ए आहे, तिला सांग नीट समजून, लग्नाला तयार हो म्हणावं
सांगते बाबा मी समजून, नको ओरडू तिला.
तिला. म्हणजे तो डोका चोडून ठेवली म्हणून एवढी तुरतुर बोलती ती, देते का शब्द पडून खाली?
हा मी डोका झाडून ठेवली आहे. हम्म.
कवर तिला अशी तिथे घरात पुजून ठेवायची. चांगला पाहुणे आहेत ना ती.
अरे लेकरू आहे.
बरे ते सगळं जाऊ द्या. आणि हे बघ, ती माणसं आल्यावर काय प्रश्न विचारतील, व्यवस्थित उत्तर द्यायची, नीट वागायचं तिथं जरा सुमारात असल्यागत, ज्ञान गेल्यागत करू नको ले.
सांगते त्याला समजून मी, नका लय बडबड करू तुम्ही पण.
हा
तुम्हाला तर काय सदा नका ओरडायची सवय लागलेली.
नाही तर थोबाड फोडीन त्या माणसांसमोर. आणि तुला जाते काय आवरायचं ते आवरून ये पार्लर मध्ये जाऊन, तोंड बिंड रंगून ये.
कशाला पण माझा क्लास झालाय ना.
पार्लरची काही गरज नाही. हा वैष्णवी, उरक तिचं घरात नेऊन.
हा चला ताई.
हा, हिचा क्लास झालाय नाही का? घरी एक याड आहे की.
हा
हा, हिचं शान ती.
चालतं, बसा मग, मी पण उरकितो.
हम्म आवर जरा, पाहुण्यांना काय लागतंय काय नाही बघ.
काय लय त्रास नाही झाला प्रवासाचा?
अजिबात नाही, ऊन भरपूर आहे फक्त.
हा तेच उन्हातानाचं म्हणलं.
आला तुम्ही?
हा, हा.
आले पाणी घेऊन आले.
हा.
बरं ऐका ना, परत कसं आहे पुढं जायचं यात्रेला, अं, मुलीला बोलवा ना.
हा. नाही सांगतो मी त्यांना. ऐ अरे ते चहा पाणी ते सगळं संगच घेऊन या. कामाचं कसं काय बरं चाललंय का तुमचं?
हो छान चाललंय.
तेवढं बरं आहे तुम्ही चिटकून गेला आपल्या त्या कंपनीत.
मग सगळं आजकाल ती होम होमवरून चाललंय, घरूनच चाललंय सगळं.
पोरगा आहे माझं ह्यो. ते पाहुण्यांना द्या आधी.
तसं चहा घेत नाही बरं का.
नाही घरच्या दुधाचं आहे आपलं.
आणि हा म्हणजे सरबत तरी कसं पाहावं, घरी आल्या आल्या आंबट तोंड तरी कसं करावं.
अहो ते जुन्या काळची पद्धत आहे, चहाच लागते याला.
हा ना तेच. चहा छान होता.
बरं तुम्हाला काही विचारायचंय ना विचारून घ्या.
नाव विचारायचं. नाव सांगत आई.
प्रिया.
पूर्ण नाव सांग ना. वाऱ्या सोडा काय बाप.
प्रिया नाना शेळके.
असं पूर्ण नाव सांगावं. हा बाप आहे ना तुला? का जर्शीच्या इंजेक्शनावर तू?
हा हो, पोरगी सांगायला लागली, बस की ग.
स्वयंपाक येतो?
थोडं थोडं
बर.
शिकन शिकन शिकते ती.
नॉनव्हेज
नाही खात मी.
नाही नाही, पण मला आवडतं.
अहो करून देईन तुम्हाला. हा तुम्ही बी काय अग्रीमेंट केला का?
ते तेच आधीच थोडं विचारलेलं बरोबर.
नाही हुशार आहे पोरगी आमची, तुम्हाला काय पाहिजे ना सगळं शिकून घेईन.
अं, शेतात आम्हाला शेत पण आहे.
शेती नाही करणार मी.
अहो शेती नाही करणार म्हणजे कसं आहे माहिती का, शिकलेली पोरगी आहे, नवीन पोरगी, त्यांच्या डोक्यात असतंय थोडं फॅड.
अहो आमचं म्हणणं काय, आम्ही तिला खुरपाय नाही लावणार. बाया गेलेल्या असतात, फक्त नजर जरी टाकली ना तरी फरक पडतो घरातल्या माणसाने. आता आमचंच आहे तिचंच आहे.
हा मग अहो एकदा संसाराची गोडी लागली ना माणूस करतय बरोबर सगळं. हा हे बघ तुला काय विचारायचंय का विचारून घे.
हा त्यांना विचार काय विचारलं असेल तुला.
मला नाही काही विचारायचं.
लाजती ती जरा.
लय लाजते माझी मुलगी.
नाही होई ना हळूहळू सवय. आता कसं आहे, ओळख नाही आणि आपल्यात कसं पाच मिनिटाची भेटू थोडस ठरवितात, पण तरी पण आम्हाला ती मुलगी आवडली. फक्त काय आहे, थोडी रोकटोक आहे.
हा नाही तिचं बोलणं आहे ना आधीपासून स्पष्ट आहे, लाडात वाढली आमची.
लय लाडाची लेक आहे माझी.
असं माझं तर काय म्हणणं आहे का, आमच्या घरात आम्ही दोघंच आहेत आणि मुलगी पण छान आहे, तर माझी काही हरकत नाही, म्हणजे लग्नाला तयार आहे मी.
हा
तिला विचारून घ्या आणि आम्हाला कळवा.
हा लगेच कळवतो. आणि तुम्हाला तरी नापास करण्यासारखं काय आहे? हा अहो अहो, तुमच्या वडिलांची आणि माझी आधीपासूनच ओळख होती, मला तुमच्या घराबद्दल सगळी माहिती. तेव्हा आमचं पण काय आहे, तुम्हाला नकारी ना असं अपेक्षा धरूच नका तुम्ही. म्हणजे जवळपास आमचा होकार आहे असं समजूनच चाला तुम्ही.
हो खरं आहे नाही, हो खरंच आहे आमचं.
तरी पण ना माझं काय म्हणणं आहे, तुम्ही मुलीला विचारा आणि आम्हाला कळवा.
हा.
हा
अहो, मुलीला विचारूनच बोलावलंय तुम्हाला इथं. बरं चला जाऊ द्या.
मुलगी आपल्या शब्दाच्या बाहेर नाही, सांगा त्यांना.
हा हा
बरं बरं आता येतो आम्ही, बघा कशी बैठक काय, आम्ही आता ग- आमचे चुलते वगैरे सगळ्यांना बोलू आणि फायनल करून टाकू आपण मग.
हा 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 चालतंय लगेच, त्याला काही वेळ लावायचंय.
येऊ का मग?
चालतंय.
चला.
हा <laughs> ए उचल सगळे, चल. आलो पाहुण्यानं सोडून.
हो हो या.
हॅलो.
हॅलो.
ना ना मी प्रिया बोलते.
हा बोल ना.
मी मला काय लग्न करायचं नाही, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं तरी तुम्ही माझं जबरदस्तीने लग्न लावताय, त्याच्यामुळे मी चालले घरातून निघून. माझी काय वाट वगैरे बघू नका.
काय डोकं फिरलं काय तुझं? थोबाड फोडीन. कुठे आहे तू?
मी नाही सांगणार आहे आता, तुम्ही काय माझी काळजी करू नका. तुम्हाला मी खूप वेळा सांगितलं पण तुम्ही काय माझं ऐकतच नाही. त्या जाऊ द्या.
अगं पण तू तू आहे कुठं मला ते तर सांग.
नाही सांगू शकत, बस एवढं सांगायचं होतं म्हणून फोन केला, ठेवते मी.
अगं पण तू अ- ऐ हर्षद, हर्षद, राजे इकडे.
काय झालं?
अरे इकडे ये ना.
काय झालं?
प्रिया कुठे?
कुठतरी बाहेर कुठतरी बाहेर गेली. काय झालं पण?
काय झालं ना?
बाहेर म्हणजे कुठे गेली?
अं, तेवढं बघ बाबा जाऊन पोरगी कुठे गेली कुठं नाही ती, माझं लेकरू. जा बाबा,
मला तिच्या मैत्रिणीचे घर माहिती आहेत, जाऊन बघूया तू.
जा सोबत तू पण जाऊन बघ बरं.
चल ना मग येऊ बघून.
हा चला.
काय पोरगी काय अशी काय करणार नाही.
आणि क्लासमध्ये बघ तिच्या पहिलं माहिती असेल तिथं.
असं इथे कुठंतरी उगा तुम्ही ते आपण लग्न लावायला म्हणून तशी करायला लागली आहे.
तुला एक कळत नाही, लक्षात ठेवता येत नाही का पोरीवर?
अहो क्लासला गेली असं कुठं जाणार आहे माझं लेकरू? अहो
क्लासला गेली पण तू आण खाती का गु खाती? डोक्याचा भाग आहे का नाही तुला? आईला.
कुठे गेला असं माझं लेकरू काय माहिती कुठं असं आता.
कुठं मारायचं नाही तुझं लेकरू. तुझं लेकरू आहे ना,
बस आता मी जाऊन बघते.
तुझं लेकरू चार चौघांना मारीन. आईचं बावळटी.
काय झालं?
तू लक्ष देता येत नाही का तिच्याकडे?
अहो तुम्ही सगळे जर त्यांचं जबरदस्तीने लग्न लावताय तर ते काय करतील बरं?
अरे पण डायरेक्ट सांगायचं ना इकडे तिकडे दुसऱ्या बरोबर पळून जायला कुठे तिला पटतं का ही?
काय माहिती का तुम्हाला कोणासोबत पळून गेली काय? पण ते सांगतात अं, घडी घडी की नाही करायचं लग्न, तरी पण तुम्ही त्यांचं जबरदस्तीने लग्न लावायला लागले.
तुला लय नाही तर तिचा पुळ काय, तुला माहित असेल कुठे गेली ती नेमकी.
हा म्हणजे मीच पळून लावली असं म्हणा की डायरेक्ट.
जाऊन चल बस, लक्ष देत जा.
हा घरी नका म्हणून नानांसमोर असं म्हणा.
आता नको लय कालवा करू घरी गेल्यावर.
चालेल.
काय रे, सापडली का?
नाही सापडली.
हिच्या, कुठं झक मारली हिने काय माहिती.
मला तितका राग येतो आता.
अहो पण तिच्या मनात नव्हतं लग्न करायचं तरी तुम्ही जबरदस्ती लावायला लागले सगळे.
ए गबस तू, तुला लय माहित असल्यावर मध्ये मध्ये बोलायची काय गरज आहे का?
नाही, नाही, यांची तोंडच लय सुटायला लागली.
काय झालं, भेटली का?
नाही सापडली. घरात तुम्हाला लक्ष देता येत नाही. आता राहिले का गावात का आपल्याला? हा
काय चाललंय? हा
काय नाही, बसा की.
अहो काय नाही,
काय चाललंय मला का कळलं म्हणून तर मी आलो इथं. आता तुम्ही एवढे एकत्र जमलात म्हणलं तुमचं बी काहीतरी झालं असेल ना. मला फोन आलता तिचा, मी जे लग्न नाही करू शकत, मी चालले घर सोडून, म्हणून तुमच्याकडे आलोय. काय घरी ती?
ती क्लासला गेली.
काय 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 तुम्ही खोटं बोलता, तुमच्या तोंड बघून लगेच कळत आहे काय झालंय ती. अहो काका एक सगळी पत्रिका वाटून झाल्यात. हा
आता आम्ही काय मुद्दामून केलंय का?
मुद्दाम केलं मग एवढं आलो सगळ्यांकडे झालं, आता काय चौघालाच राहिली.
या बघा, आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं असं काय होईल म्हणून.
पण तुम्ही तिचं जबरदस्ती करता, तुम्हाला कळत असेल ना कदाचित. मला त्याच दिवशी शंका आली ती थोडी.
जबरदस्तीने पण आम्ही तिच्या चांगल्यासाठीच केलं ना, आमच्या मनात काय वाईट होतं का?
आता हीच जर लग्न मोडलेलं आमच्या अख्ख्या गावात मला कोणी पोरगी देईन का दुसरी?
अहो तुमचं तरी ठीक आहे, आम्ही तर काय सांगायचं लोकांना, कुठं केलं पोरीचं लग्न, कुठं गेली पोरगी. अहो नाक नाही राहिला आम्हाला गावात दाखवायला.
पण आधीच एवढं माहित होतं तर ज्या पोराबरोबर होते तिकडं काय करायचं? तुमचं बी डोक्यात झंझट गेली असती. पण इथं आता काय दोघांना बी ताप आहे नाही.
अहो पण आम्हाला वाटलं आमच्या पोरीचं चांगलं होईल, तुम्ही चांगले होते, तुमचं घरदार चांगलं होतं, शेतभात होतं, म्हणून आम्ही दिलं तुम्हाला. आता काय माहित पोरगी अशी करेल म्हणून पुढे जाऊन.
पण दुसऱ्या बरं जाणारे पोरगी आमच्या गळ्यात घालतात बळच.
बळचा काय विषय नव्हता पण
सगळं माहित असून आयांना ननंदला माहित नाही का भाऊजाई ना?
त्यांना तरी काय माहिती बरं आम्हाला तरी अशी करेल म्हणून.
हे बघा, ती जर माघारी आली ना आम्ही लगेच कळवतो तुम्हाला.
काय करणार माघारी येऊन मी काय?
हा लगेच.
हा दुसऱ्याचं माझ्या गळ्यात घालता का? तिकडं तिकडं कुठं काय करायचं लग्न नाही तर तिकडं का शिवून द्या.
अहो माझी पोरगी तसलं काय नाही करायला लागली, ती फक्त लग्न नाही करायचं म्हणते आता, दुसरं काय नाही. एखादं एक दोन वर्ष थांबा म्हणते, मग शिकायचंय.
असं असं लग्न नाही करायला एवढं कारण असतं का? तुम्हाला सुद्धा फोन आलता असन बघा.
अहो
बघितलं का पाहुणारावर सुद्धा दारात तुम्ही इतकी घाण बोलून जाते. सगळं ह्या दोघीमुळे होतंय सगळं.
आमच्यामुळं काय आता आम्ही घरातलं काम करतो का त्यांच्यावर लक्ष ठेवायचं?
तिला कशाला लागलं बोलायला?
तिला कशाला माझी आहे तुझी पण चुकी आहे, तू का बस
मग तिची काय चुकी त्याच्यामध्ये? लाड केला काय चुकी केली का?
चुकी केली का माझी? पोरगी घरात काय करते, फोनवर बोलती, कुठं काय करते कळाय नको तुला.
तुझा मी तेवढाच लाड केला. अरे पण तुझा मी तेवढाच लाड केलाय ना मी.
अरे गप्पा तुम्ही,
ना ना बाकीचं काय माहित नाही, हिला ठोकून काढा, मी हिला ठोकून काढतो.
हम्म.
त्या सगळ्या ह्या दोघीच्या चुकी इथं.
आमचे काय चुक आहेत बाबा?
आता तुम्ही लक्ष दिलं असतं तर एवढं इथपर्यंत गेलं असतं का?
हा आता बोला, सगळ्यांचं खापर आमच्यावरच फोडा.
हा त्या आता कारणच पाहिजे तेवढं.
हे यार बास झालं काय आता, जाणार गेलं निघून. आणि तुमचं बी जेव्हा करायचं तेव्हा काय नाही, आणि आता घासात आणताय.
गेली बहीण हुडकावी कुठं कुठं गेली कुठं नाही, ते लेकरू माझं कुठं असेल काय नाही, ते सगळं सोडून लागले घरात बायकोलाच भांडायला.
तुला लेकराची लय काळजी पडती तर आधी लक्ष नव्हतं देता येत, लागले नाक उचलून बोलायला.
हा नाही लक्ष दिलं मी.
स्वतःच्या पुरी नाही सांभाळता येत. आता बस लय झालं लोकांचं ऐकून घेणं. तू फक्त घरातच चल, तुझ्याकडे बघतो काय आहे ती.
हो असलं बोलायचं काही काम नाही बरं का, तुमचं पण काम आहे. बहीण कुठं जाती कुठं नाही बघायचं, लागले बोलायला, काय बोलत नाही म्हणून फायदा नका घेऊ.
घरात काय तुला बाकीचे काय माहित, चल घरात फक्त.
अरे हा
तुम्ही हिच्याकडे बघा सर माग, तुमच्या कुटाण्यामुळे नाक गेलं गावात सगळं.
काय भांडे बिंडे करू नका बाई दोघं जण.
लय वाटलं ना मी पण जाईल निघून माझ्या घरी.
हा जावा आईलय
पुढच्या पाय तुझा संसार वाटोळा व्हायचा पोराचा.
ही दोन्ही बी येड आधी काय केलं ना, आता बसल्यात तानीत. ये नका जायना शिक्यात बोचा माईना.
बरं जाऊ तेवढं बघा कुठं आहे ते पोरगी, कुठं नाही ते.
हा जातो आत.
का रे कशाला आली इकडं? हा
कशाला आली म्हणजे?
कशाला आली? तुझा काय संबंध आता इकडं? तुला पण दुसरं कोण भेटला नाही काय? हा दिसताना तर तू करत दिसतो या,
हो, मला काय बोलण्याचा संबंध नाही तुमचा.
मग कुणाला बोलायचं या?
हो, हे सांग समजून तू.
घेऊन गेला ती गेला बहीण आमची घरातली पोरगी, आणि परत वरच वरून म्हणतो बोलायचं संबंध नाही माझी.
पळून घेऊन गेला म्हणजे काय?
मग काय तू घेऊन गेलते काय पळून?
हे तू सांग त्यांना काय असेल ते.
बघा काय ही बघा
काय गे
लय पुळ काय आल्यावर कुठे गेलती? पळून जाऊन लग्न करून आली ती त्या पोराबरोबर.
लग्न केलं? कुठं लग्न केलं?
मग कशाला गेलती
कशाला गेली होती? मग मी तुम्हाला सांगितलं होतं मला नाही लग्न करायचं. तुम्ही माझं बळजबरी लग्न लावून देतात.
लग्न?
तुम्ही विचार करताय का हा का उद्या लग्न झाल्यानंतर मी नीट राहीन का, सुखाची राहीन का तिथं? माझी नाही इच्छा आता ते दुसरीकडे लग्न करायची.
मग कुठे करायचं तुला लग्न? हा लग्न तर केलं नाही, पळून गेलती, घर सोडून गेली. कुठे करायचं लग्न तुला? कुठे करायचंय?
मी सांगते ना, मला दुसरीकडे लग्न नव्हतं करायचं आणि तुम्ही माझं कोणी ऐकत पण नव्हते.
बघा ना ना काय करायचं ती हिच.
झालं होतं इकडे चल. हा, काय करायचं तुला आता? ए पण मरायला लागली होती काय लग्नासाठी? हा आम्ही काय वाटोळ करणार होतो का तुझं?
पण नाना मी काही केलेलंच नाहीये.
तू काय केलं नाही म्हणजे तुला लय अक्कल आली का? ह्याच्याबरोबर लग्न करायचंय तुला? कोण आहे, कुठं आलंय, काय करतं माहितीये का काय? आणि नातेवाईकांना काय सांगायचं आता? ते पोरग आलं तर दारात नाही नाही ते बोलून गेलं आम्हाला.
पण मी बोलले होते ना मला नाही लग्न करायचं तिथं.
बापापेक्षा जास्त शानी झाली का तू?
अहो माराय कशाला लागला?
आलीच कशाला इथं दारात मग? परत आम्हाला दाखवाय आली काय आमच्या नाकावर टिचून लग्न केलं?
तुमच्या नाकोटीतून लग्न केलं, मी अजून लग्न केलेलंच नाहीये.
मग कशाला झक माराय आली इथं? जा ना तिकडे, काय करायचं ते कर. तुझा ना आमचा संबंध मिटला.
तुम्ही असं कसं काय बोलताय संबंध मिटला?
मग तुला पळून जाताना काय वाटलं नाही का बापाचं काय होईन काय नाही?
अहो पण मी लगेच आले ना, मला का- काय हौस आहे का?
गेलीच कशाला झक मारायला?
कारण तुम्ही मला दुसरीकडे लग्न लावून देऊ राहिले. मला जर तुमची इज्जत घालायची असती ना मी वापस नसते आले परत. आणि तुम्ही काय बोलताय त्या पाच मिनिटाच्या ओळखीच्या पोरासोबत मी लग्न करू का?
अहो मग तीच रीत आहे आपली, आमची बी पाच मिनिटाची ओळख आहे. काही एका शाळेत नव्हतो तुझी आईन मी.
अहो हा, पण मग तुम्ही लगेच तुमचं नाही झालं म्हणजे आमचं पण तसंच करून देणार का? तुम्ही पण विचार केला पाहिजे नाना.
हा
पण आली आहे ना पोरगी घरी, लावू ना लग्न आपण. कशाला नावाची बदनामी करताय?
आणि तसं पण तसं मग ते बोलत होते उन्हात तान्हात जावं लागन, हे ते करावं लागन. हा मुलगा चांगला आहे, बँकेत चांगला जॉब करीतो, मला सांभाळेन, मला गॅरंटी. चार वर्ष झाले मी याला ओळखते.
म्हणजे आई तर बसून खायचंय तुला.
तसं नाही म्हणले मी. हे बघा नाना चांगलं आहे, मी चार वर्ष झाले ओळखते यांना.
काय आता तुम्ही सगळं करायचं ठरवलंय, आम्हाला काय विचारता आता? ठरवा तुमचंच, फोडा तुम्ही सुपारी, बोलवा त्यांच्या घरचे, बोलवा घरी, रीती भातीनी होऊ द्या जरा. जोड खाल्ल्यात तुमच्यासाठी आम्ही. गेला पोरगा बोलून मला मागाशी.
चुकलं नाना माझं, मी आधीच बोलायला पाहिजे होतं.
जाऊ दे, चल घरात. तेवढं तुम्ही पाहुणे घ्या करून.
जाऊन दे, या तुम्ही तुमच्या घरच्यांना घेऊन. बघू काय आहे ते टाकू जमून.
अरे या नाही बाबा, आता किती झालं तरी आपला आता पाहुणा होणार आहे, त्याला पाणी बिनी द्या. या आत या.
या चल.
जाऊ दे, नाही तर घेऊनच येतो मी डायरेक्ट त्यांना.
अहो या, दारातून नाही जायचं तसं, या.